महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बोराडी ग्रामपंचायतीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत कर वसुली मोहिमेचे आयोजन. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील ग्रामपंचायत बोराडी येथे दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत भव्य कर वसुली मोहिमेचे आयोजन करण्यात आले. या मोहिमेला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि ग्रामसभेत नागरिकांचा सक्रिय सहभाग पाहायला मिळाला. या मोहिमेत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायतीचे कर, घरपट्टी आणि पाणीपट्टी पूर्ण भरणाऱ्या नागरिकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. अभियान कालावधीत ग्रामविकासासाठी आर्थिक शिस्त आवश्यक असल्याचे सांगत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांनी कर थकबाकीदार नागरिकांना तात्काळ कर भरण्याचे आवाहन केले. यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर बांधकाम पूर्ण करणाऱ्या अकरा लाभार्थ्यांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. लाभार्थ्यांना प्रमाणपत्रासह घरांच्या चाव्या प्रदान करण्यात आल्या. या उपक्रमामुळे ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद झळकला. तसेच एकावन्न दिव्यांग नागरिकांना ग्रामपंचायतीकडून कार्डाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी तथा नोडल अधिकारी स्वरांजली पिंगळे आणि माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे यांचे मार्गदर्शन लाभले. ग्रामविकास कार्यास प्रशासन आणि लोकसहभाग यांचा समन्वय या मोहिमेत प्रकर्षाने जाणवला. करवसुली मोहिमेसाठी शिरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप पवार, सरपंच सुखदेव भील, उपसरपंच राहुल रंधे आणि ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र साळुंखे, ग्रामपंचायत सदस्य यांनी गावात फिरून घराघरातून थकबाकीदारांकडून कर वसुली केली. ऑनलाईन स्कॅनरद्वारे एकवीस हजार आठशे एकोणपन्नास रुपये आणि नगद स्वरूपात एक लाख सहा हजार एकशे एकावन्न रुपये असे एकूण या मोहिमेत सुमारे एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांची करवसुली करण्यात आली. या मोहिमेच्या यशस्वी आयोजनासाठी या ग्रामपंचायत सदस्य विद्या रंधे, उर्मिला पावरा, नीता पावरा, सोनाली सत्तेसा, चांद्रीबाई पावरा, आरती भील, अनिता बडगुजर, मयुरी पवार, शारदा भील, अनिल पावरा, चंद्रसिंग पावरा, बबन पाटील, हारसिंग पावरा, भीमासिंग कुवर, निलेश महाजन, सतीश पावरा सक्रिय सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र साळुंखे, चंद्रकांत राजपूत, अंबादास सगरे, गणेश भामरे, गजू पाटील, चंद्रकांत बडगुजर, भूषण कुलकर्णी, मुकेश जाधव, उमेश पावरा, बादल पावरा, दगडू भालेराव, विजय पावरा, शरद पवार तसेच शरद पावरा या ग्रामस्थांनी मनापासून परिश्रम घेतले.
आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत समिती अभियानाअंतर्गत अ, ग्रामपंचायत अ, बोराडी सहभाग घेत असून आमचे सर्व ग्रामस्थ बोराडीचे घरपट्टी व पानपट्टी अ, संपूर्ण भरून शंभर टक्के भरून स ग्रामपंचायतीस सहकार्य करत आहोत. तरी आम्हाला अभिमान आहे या गोष्टीचा की आम्ही या बोराडी ग्रामपंचायत सदस्य आहोत.
मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाच्या माध्यमातून घरोघरी जाऊन आणि लोकांच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन आपण घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीचा कार्यक्रम राबवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आणि अजून इतर कार्यक्रमांसाठी आपल्याबरोबर बी डी ओ साहेब माननीय प्रदीप पवार साहेब हे सुद्धा इथे आपल्याबरोबर आज या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर ग्रामसेवक बाबासाहेब आहेत आणि सरपंच साहेब, आमचे ग्रामपंचायत मेंबर हे मिळून आम्ही मुख्यमंत्री समृद्ध योजनेच्या माध्यमातून घरोघरी जाऊन आपण घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीचा कार्यक्रम हा घेत आहोत.
या कार्यकारिणीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्रामस्थ बंधूंनो, सर्वप्रथम प्रशासनाच्या वतीने मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो की यापूर्वीसुद्धा माझी वसुंधरा अभियानामध्ये आपण बक्षीस मिळवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पहिलं बक्षीस एक दीड लाखाचं आणि एक पंच्याहत्तर लाखाचं, असं जवळपास सव्वा दोन लाखाचे बक्षीस पात्र. तुमचं सर्वांचं पुन्हा अभिनंदन. त्याचप्रमाणे मागच्या वर्षीसुद्धा माझे वसुंधरा अभियानामध्ये आपल्याला तिसरा क्रमांक मिळवला. आपण थोडंसं प्रयत्नात कमी मिळालो पडलो, त्याच्यामुळे नाहीतर पहिलं बक्षीस मिळालं असतं, तरीसुद्धा तुम्हाला एक कोटीचं बक्षीस मिळालेलं आहे. त्याचा बक्षीस वितरण कार्यक्रम अजून राहिलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आणि आता मान्य मंत्री महोदयांनी, ग्रामविकास मंत्री महोदयांनी मुख्यमंत्र्यांचा ध्वजांकित कार्यक्रम आपल्याकडे एक आयोजित केलेला आहे, मुख्यमंत्री ग्रा समृद्ध पंचायत राज अभियान. या अभियानामध्ये जर आपण यशस्वी झालात, आपण सर्वांनी तनमनधनाने सहयोग केला तर आपल्याला पाच कोटीचं बक्षीस मिळवून घेण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. या स्पर्धेमध्ये आपल्याला उतरायचं आहे. या स्पर्धेमध्ये उतरत असताना आपण बऱ्याच ठिकाणी अजून काही गुणांकनात चांगल्या प्रगतीवर आहोत, काही ठिकाणी मागे आहोत. परंतु हे अभियान जर आपल्याला यशस्वी करायचं असेल तर बोराडी गावातला एक आणि एक माणूस, लहानपणा लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी सहभागी झालेला पाहिजे. त्यात विशेष बाब जी आपल्याला लक्ष केंद्रित करण्यासाठी, जर आपली जवळपास दीड सव्वा करोडपर्यंतची येणे बाकी आहे, ही जर सर्वांनीच ठरवलं हे माझं काम आहे आणि माझ्या पंचायतीसाठी मी करतोय, आलेला पैसा हा सर्व ग्रामनिधीमध्येच जाणार आहे. ग्रामनिधी ही गावच्या विकासासाठी केली जाते आणि गावचा विकास म्हणजे हा तुमचाच विकास असल्यामुळे माझं प्रशासनाच्या वतीने विनम्र आवाहन आहे की सगळ्यांनी प्रायोरिटीने, प्राधान्याने ही घरपट्टी, पाणीपट्टी जास्तीत जास्त भरावी, कारण ह्या यासाठी आपल्याला मार्क आहेत. हे मार्क जर आपल्याला वाढवून घ्यायचे असतील तर आपल्याला हे काम करणं, याच्यात सहभागी घेणं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य समजतो मी. याचप्रमाणे आपण आता आबांनी मगाशी सांगितलं की आपल्या सुविधा ज्या आहेत आरोग्याबाबतीत आहेत, स्वच्छतेच्या ज्या आहेत, पर्यावरणाच्या आहेत, अशा अनेक घटक ज्यांच्या माणसाच्या जीवनाला आवश्यक आहेत, अशा सगळ्या घटकांसाठी प्रत्येक माणसाने लोकसहभाग देणं गरजेचं आहे. मग तुम्ही तो कोणाला जमत असेल त्याने श्रमदान करा, ज्याला जमत असेल त्याने वेळ द्या, ज्याला जमत असेल त्याने पैसा द्या, ज्याला काही जसं जसं जमत.